माझे नाव अनुष्का धीर देशपांडे आमच्या दोघींनाही एस एस सी बोर्ड या परीक्षेत सेम पर्सेंटेज मिळाल्याबद्दल मी खूप आनंदी आहे आम आमच्या दोघींची अपेक्षा नव्हती की आम्हाला सेम गुण प्राप्त होती पण ते झाले सोबत अभ्यास करायचो आणि सोबत म्हणजे शाळेत शाळेत पण आम्ही सोबतच बेंचवर बसायचो तिच मला काही डाऊट असले तर ती सांगायची आणि तिला काही डाऊट असले तर मी सांगायचे असे करून आम्ही आमचे डाऊट सॉल्व्ह केले आणि चांगले मार्क्स मिळवले हो मग तनुष्का धीर देशपांडे मला एस एस सी बोर्ड एक्झाममध्ये नाईंटी सिक्स पर्सेंटेज मिळा मिळाले आहेत त्याबद्दल मला खूप छान वाटते सायन्समध्ये आमच्या दोघींनाही सेमच मार्क पण म्हणजे एकंदरीत सगळ्याच विषयामध्ये सेमच मार्क आम्ही दोघीच बहिणीत कोणती म्हणजे भाऊ नाही आम्हाला तर आम्ही एक शेड्यूल ठरवलं होतं त्याप्रमाणेच आम्ही अभ्यास केला स सकाळी लवकर उठून रिव्हिजन रिव्हिजन केली आणि त्याचप्रमाणे शाळेत आमचे टॉपिक वाईज टेस्ट घेतल्या गेल्या त्याच्या त्याच्यामध्ये आम्ही खूप मेहनत घेऊन चांगले मार्क मिळवले आमच्या दोघींना खूप आनंद झाला अपेक्षा नव्हती की आमच्या दोघींना सेम मार्क्स मिळतील पण ते मिळाले माझं नाव धीरज दिलीपराव देशपांडे मला दोन जुळ्या मुले आहेत आणि दोघींना सारखे मार्क पडले असल्यामुळे मला खूप आनंद झालाय कुणाला जा जर कमी जास्त मार्क पडले असते तर मला जास्त वाईट वाटलं असतं त्याच्यामुळं सगळ्यात जास्त आनंद मला झाला की दोघींना सारखे मार्क पडले त्यांच्या काही वेगवेगळ्या अपेक्षा वेग नाहीत जसं त्या जन्माला आल्यात तसं पहिल्यापासून त्यांना कपडे सारखे लागतात त्यांच्या सवयी सारख्या आहेत सगळ्या गोष्टी त्यांच्या सेम सेम आहेत अभ्यासाला पण त्या सारख्याच बसत होतात अक्षरसुद्धा त्यांचं दोघींचं सेम टू सेम आहे त्याच्यामुळं दोघीमध्ये साम्य असल्यामुळे सगळ्याच गोष्टीत साम्य घडून आलं व सारखे टक्के पडले अपेक्षा तर नव्हतीच की दोघींना सेम मिळतील आणि ते पण बोर्डामध्ये कारण त्यांचे सीट नंबर पण वेगळे वेगळे होते लांब होते तरी पण त्यांनी नाईंटी सिक्स पर्सेंट दोघींनाही पडले खूप आनंद झाला आणि आता सगळे फोन करून एकच विचारतायत की दोघींनाही सेम टक्के कसे पडले <laughs>